जय भीम, नमो बुद्धाय. घेऊया आढावा आजच्या बातम्यांचा. माजी विधान परिषदेचे आमदार जयंत पाटील यांनी आज अलिबागमधील पी एम पी मैदान येथे शेतकरी कामगार पक्षाची संवाद बैठक आयोजित केली. याप्रसंगी जयंत पाटील यांनी कामगारांना आगामी स्थानिक संस्थांच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केले. या निमित्ताने रायगड जिल्ह्याचे राज्य महिला आघाडी प्रमुख मनसी महाते, माजी आमदार बलाराम पाटील, रायगड जिल्हा महिला अलायन्सचे प्रमुख चित्रलेखा पाटील, अतुल म्हात्रे इतर मान्यवरही उपस्थित होते. विरोधकांवर बारकाईने लक्ष ठेवून त्यांनी त्यांच्यावर टीकाही केली.
मला स्थानिक स्वराज्य संस्थांपेक्षा पक्ष संघटना मजबूत आणि नवीन तरुणांना जो विचार या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर वर्ष आणि पंच्याहत्तर वर्षापूर्वी माझ्या आजोबांनी या जिल्ह्यामध्ये जो शेतकऱ्यांसाठी कुळ कायदा अंमलबजावणी करण्यासाठी जो लढा दिला त्याची आठवण प्रत्येक शेतकरी कामगार पक्षात तरुण कार्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे, ही खरी माझी मनीषा आहे. निवडणुका येतील, सत्ता अनेक वेळा आम्ही घेतल्या गेल्या, परंतु तरुणांना या ठिकाणी शिकवण्याची वेळ आहे. आज जी पक्षामध्ये थोडीशी पडझड झाली त्याच्यामुळे वैचारिकदृष्ट्या कार्यकर्ते तयार होत नाहीत तोपर्यंत पक्ष चांगल्या प्रकारे काम करू शकत नाही आणि ते काम आम्ही या चार दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये केलं. सगळ्या तालुक्यात गेलो, सर्व पूर्ण टीम घेऊन लहान मोठ करून आम्ही साठ सत्तर कार्यकर्ते जिल्ह्यामध्ये फिरलो. तुम्ही काही ठिकाणी आम्हाला भेटलात सुद्धा पत्रकार म्हणून. मला वाटतं की असं काम केलं, आमची पक्षा केडर पार्टी आहे आमची आणि त्या दृष्टिकोनातून ती पुन्हा घडली पाहिजे, वाढली पाहिजे, याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आम्ही महाविकास आघाडीबरोबरच आहोत, त्या त्याच्यामध्ये सुधारणा होईल अशी माझी अपेक्षा आहे. इंडिया आघाडीचे नेते माननीय शरद पवार साहेब यांच्याबरोबर आमची चर्चा झाली आणि याच्यावर चर्चा सुरू आहे. मला वाटतं याच्यामध्ये सुधारणा होईल. त्याची काय परिस्थिती झाली कळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही प्रश्न नाही. पण निवडणुका कधी होतील हे आम्हाला माहिती नाही, निवडणुका होतील की नाही हे पण माहिती नाही. पण स्थानिक स्वराज्याच्या स निवडणुका न होता गेली सात आठ वर्ष मुंबई महापालिका असेल, पनवेल महापालिका असेल किंवा जिल्हा परिषद असतील, तर एक माणूस या ठिकाणी किंवा एक व्यक्ती हा कारभार करतो, ही काय लोकशाही नाही. लोकशाहीची ही थट्टा आणि शोकांतिका आहे असं मला वाटतं. आता आम-, आमची मागणी एक आहे की या ठिकाणी आम्ही भाव वाढवायला मागत होतो, आता आम्हाला भागीदार करा म्हणून आम्ही मागतो आहे. आमच्या जमिनीची जी किंमत आहे त्याची भागीदारी करा. आज आमच्या पनवेलमध्ये तीस हजार रुपयात घेतली, सत्तावीस हजार रुपयात घेतली जागा. परवा पर आमचे अतुल म्हात्रे कालच त्यांनी सांगितलं तीनशे कोटी रुपयाला विकली.
हे सगळी आकडेवारी आम्ही आणणार आहोत. ही आकडेवारी आम्हाला आता पार्टनर व्हायचं आहे. तुम्हाला इथे शाळा बांधायची आहे, तुम्हाला इथे कॉलेज काढायचं आहे, हॉस्पिटल बांधायचं आहे, बिल्डिंग करायची आहे, तुम्ही सांगायचं व्हॅल्युएशन करा आणि आमच्या जमिनीची किंमत ठरवा आणि त्याप्रमाणे आम्ही करायला मागतोय. हा लढा आहे. आणि दुसरी मागणी आमची राहणार आहे, जी गेली चार पाच वर्ष मी करतोय, जी जमिनीचा मूळ मालक होता त्या मूळ मालकाला आता त्यांनी विकत घेतली जागा म्हणून त्याचं व्हॅल्युएशन आलं आणि त्याला जर नुकसान भरपाई मिळाले त्याचा चाळीस टक्के हिस्सा आम्हाला पुन्हा मिळाला पाहिजे. म्हणजे दोन हजार दोन लाखांनी त्यांनी जागा घेतली, ती जागा आता दोन कोटीला गेली, त्यातला आम्हाला चाळीस टक्के हिस्सा मिळाला पाहिजे. ही मागणी शेका पक्ष करतोय. मला वाटतं की पण आजची ही बैठक नाही आहे, तुम्ही प्रश्न विचारला, मी उत्तर दिलेलं आहे, याचं व्यापक मी तुम्हाला उत्तर देईन आणि कशासाठी याची आकडेवारी घेऊन सांगेन. आज आम्ही कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधायला आलो, तो संवाद करून त्यांचं मत घेणार आहोत. आठ दहा दिवसात पक्ष संघटनेमध्ये बदल कसा करायचे हे या संवाद यात्रेत आम्ही सांगत आलो, ती चर्चा करतील आणि त्याप्रमाणे आम्ही त्याची अंमलबजावणी करेल. तुम्हाला वेगळं चित्र दिसेल. शेका पक्ष हा वेगळा आहे. शेका पक्षाने या जिल्ह्यामध्ये जे काम केलं, आज गरीब माणूस सगळे हजारो लोक हे दोन दिवसात सांगून इथे आमच्याकडे येतात. मी अत्यंत आनंदी आहे. मी आत्ता मला बोलता पण येत नाही एवढं मी भाषणं केलीत, मी बोललो या चार पाच दिवसामध्ये. मला वाटतं तुम्ही पण चांगलं सहकार्य केलं, असं सहकार्य ठेवा, काही काळजी नका, तुम्हाला पण असं ठेवा.
संघर्षाची पार्श्वभूमी असलेला शेतकरी कामगार पक्ष या जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात कात टाकतोय. आमच्या नेतृत्वाने आता ठरवलेलं आहे की पक्ष संघटन हे संवादातून व्हायला पाहिजे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अनेक विकासाचे मुद्दे या रायगडसाठी येऊन ठेपलेले आहेत, त्याच्यामध्ये महिलांची एक निर्णायक भूमिका असणार आहे आणि शेका पक्षाच्या पुरोगामी विचारातून इथली महिला कार्यकर्ती आता संघटनामध्ये संघटनेमध्ये ॲक्टिव्ह होणार आहे आणि त्याच्याकरताच या संवाद मेळाव्यातून मी अनेक ठिकाणी आमच्या महिला भगिनींना या संघटनामध्ये येऊन आपली पक्षाची ताकद वाढवा असं आवाहन मी त्या निमित्तानं केलेलं आहे. खरं तर या समाजामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न कोणाचे असतील तर ते महिलांचे आहेत. महिला सुरक्षितता हा एकच प्रश्न नाही, बेरोजगारीचा प्रश्न आहे, सर्वसामान्य स्त्रीला तिचं घर कसं चालवायचं हा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये सर्वसमावेशकता आहे. मग ते किराणा मालाचे किंवा गॅसचे भाव असू देत, मुलांची नोकरी असू दे, नवऱ्याची नोकरी टिकली पाहिजे, मुलांच्या शाळेमधील ॲडमिशन असेल किंवा बेरोजगार मुलाचा प्रश्न असेल, तर सर्वात जास्त प्रश्न या समाजात कोणाचे असतील तर मला असं वाटतं ते महिलां महिलांचे आहेत. आणि शासन ज्या काही योजना महिलांपर्यंत आणण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न करतो त्या प्रत्यक्षात महिलांपर्यंत पोचत नाहीत. ज्या पंधराशे रुपयाचं भांडवल केलं जाते ते आता पंधराशे रुपये पुन्हा सरकारच्या खात्यात देण्याची जेव्हा त्या महिलेवर वेळ आलेली आहे तेव्हा ती महिला काय स्थितीत आहे हे बघणं आता गरजेचं झालेलं आहे. आणि त्याकरता शेका पक्षाची महिला ताकद वेगळ्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काम करेल आणि त्याकरताच आम्ही हे संघटन आता नव्याने सुरू केलेलं आहे असं मला वाटतं.